13 सप्टेंबर 2025 रोजी मंगळाचा प्रवेश तूळ राशीमध्ये झाला आणि गुरु आणि मंगळ यांचा नवम पंचम योग झालेला आहे. त्याचबरोबर मंगळ आणि शनी यांचाही षडाष्टक योग तयार झालेला आहे आणि रवी शनी यांचा समसप्तक योग तयार झालेला आहे. तर ह्या सर्वाचा एक संमिश्र प्रभाव जो आहे तो आपल्याला तूळ राशीवर दिसून येईल आणि एक समतोल राखणारी तूळ रास ह्यातून कशी मार्ग काढेल हे आपण आज या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. मंगळ आपल्याच राशीत आल्यामुळे धाडसी व ऊर्जावान व्यक्तिमत्व म्हणून आपण नोकरी ठिकाणी समोर येता. मंगळ आपल्याच राशीत आहे, शुक्राच्या राशीत आहे, त्यामुळे आपली कार्यशैली अधिक ठाम होते, उत्साही होते. तुम्ही पुढाकार घेणारे, निर्णय घेण्यात विलंब न करणारे होताल. याचबरोबर गुरुची दृष्टी आल्याने संतुलन व शहाणपण येते. मंगळाचा उत्साह कधीकधी आक्रमक होऊ शकतो, पण गुरुच्या दृष्टीमुळे हा उत्साह शहाणपणात रूपांतरित होईल. त्यामुळे घेतलेले निर्णय व्यवहार्य आणि दीर्घकालीन फायद्याचे ठरतील. वरिष्ठांचा विश्वास, सहकार्यांचा आधार ह्या गोष्टी तुमच्यासाठी महत्त्वाच्या असतील. तुमची आत्मविश्वासपूर्ण कार्यपद्धती आणि न्यायनिष्ठ वृत्ती जी आहे ना, यामुळे वरिष्ठ व व्यवस्थापन तुमच्यावर जबाबदाऱ्या देतील. सहकर्मी देखील तुमच्या नेतृत्वाखाली काम करण्यास तयार होतील. याचबरोबर परदेशी गमन व उच्च पदाच्या संधीही येतील. गुरुच्या शुभदृष्टीमुळे काय होतं की परदेशात करिअर करण्याच्या किंवा प्रमोशन मिळवण्याच्या किंवा उच्च पदावर जाण्याच्या संधीही वाढतात. विविध क्षेत्रांमध्ये तूळ राशीची व्यक्ती काम करत असतात. त्यानुसार जर काही संशोधन म्हणजे रिसर्च अँड डेव्हलपमेंट असेल, उच्च शिक्षण असेल, कायदा असेल, प्रशासन असेल किंवा इंजिनिअरिंग असेल, IT क्षेत्र असेल, डेटा सायन्स असेल, तसेच अध्यापन असेल ना, ह्यामध्ये सुद्धा विशेष प्रगती होईल. ज्यांना राजकारण व सार्वजनिक जीवनात जायचे आहे ना, त्यांना योग्य मान्यताही मिळेल बरं का. या काळात मिळालेला अनुभव, संपर्क आणि सन्मान हे तुमच्या करिअरमध्ये दीर्घकाळ उपयोगी पडणारे असतील. व्यवसायावरती ह्याचा परिणाम कसा होईल? नवीन प्रोजेक्ट्स मिळतात. मंगळ आपल्याच राशीत असल्यामुळे काय होतं, धाडस, वेग आणि नवे प्रयोग करण्याची तयारी वाढते बरं का. व्यवसायात आधी धाडस न करता राहिलेल्या कल्पना आता तुम्ही कृतीमध्ये आणताल. तंत्रज्ञान, उत्पादन, ई-कॉमर्स किंवा सेवा क्षेत्रात नवीन प्रकल्प जलद गतीने सुरू करण्याची क्षमता पण दिसते.
गुरुची दृष्टी या मंगळावरती आलेली आहे, त्यामुळे ती नियोजन आणि नैतिकतेवर भर देत असते. मंगळाची जोशपूर्ण ऊर्जा कधीकधी घाई गडबड निर्माण करू शकते, पण गुरुची शुभदृष्टी त्याला दिशा व संतुलन देते बरं का. त्यामुळे प्रकल्प केवळ उत्साहात न सुरू होता ठोस नियोजन, बाजारपेठेचे आकलन आणि कायदेशीर सुरक्षितता या आधारांवरती ते पुढे जातील. भाग्यस्थानातून गुरुचं गोचर होत आहे आणि गुरुमंगळ नवम पंचमयोग आहे, त्यामुळे परदेशी व्यवहारही पुढे जाऊ शकतात. मोठ्या ग्राहकांकडून ऑर्डर मिळण्याची संधी पण असते. परदेशी बाजारपेठ असेल, आयात निर्यात असेल, IT outsourcing किंवा तंत्रज्ञानाशी संबंधित क्षेत्रात विशेषतः फायदा मिळू शकतो. गुरुच्या दृष्टीमुळे व्यावसायिक संपर्क टिकाऊ किंवा विश्वासार्ह राहतात बरं का. आणि याचबरोबर बुध पण कन्या राशीमध्ये उच्च झालेला आहे. बुधाचा तो भद्र राजयोग तयार झालेला आहे. त्यामुळे व्यावसायिकांना e-commerce platform, digital marketing, application development, health tech किंवा एज्युटेक अशा फील्ड असतील ना, तिथं तुला राशीच्या व्यक्तींना पुढे जाण्याचे मार्ग सापडतील, किंबहुना ते यशस्वी पण होताना दिसून येतील. व्यवसायातील पार्टनरशिपमध्ये मात्र सावधगिरी ठेवली पाहिजे. मंगळामुळे व्यवसायात माझीच दिशा योग्य असा आग्रह वाढू शकतो, ज्यामुळे भागीदाराशी मतभेद होण्याची शक्यता असते. येथे संयम, संवाद कौशल्य आणि गुरुची संयमी वृत्ती जी असते ना, ती महत्त्वाची ठरते. योग्यरित्या संभाषण साधल्यास भागीदारीतून मोठ्या करारांचे लाभ व विस्तारही साध्य होतात. दीर्घकालीन लाभांवरती फार विशेष महत्त्व द्यायला हवे. सुरुवातीला धाडसी पावले उचलल्यामुळे जोखीम जास्त वाटेल, पण गुरुच्या कृपेने हे प्रकल्प हळूहळू स्थिर व नफा देणारे ठरतात. आर्थिक स्थितीबाबतीत जर विचार केला तर राशीतला मंगळ आहे आणि 12व्या स्थानातून बुधाचा भद्र राजयोग तयार झालेला आहे. अचानक नफ्याचे मार्ग जे असतात ना, ते मोकळे होऊ शकतात. मंगळ पहिल्या भावात आल्यामुळे धाडसी निर्णय आणि जलद कृतीमुळे काय होतं, अचानक नफ्याची संधी निर्माण होते आणि गुंतवणुकीवर झपाट्याने परतावाही मिळू शकतो. गुरुची दृष्टी काय करत आहे, स्थिरता व नियोजन देत आहे. या नफ्यात फक्त तात्पुरता उत्साह न राहता गुरुची शुभदृष्टी त्याला दीर्घकालीन स्थैर्य देते. त्यामुळे मिळालेला पैसा नियोजनबद्ध पद्धतीने वळवला तर भविष्यात तुम्हाला त्याचा मोठा आधार मिळतो. सावधपणे खर्च करणे व गुंतवणूक करणे फार महत्त्वाचे आहे. मंगळाच्या आवेशामुळे अनावश्यक खर्च किंवा जोखमीच्या गुंतवणुकीकडे आकर्षण वाढते बरं का.
परंतु गुरुच्या शहाण्या दृष्टिकोनामुळे योग्य सल्ला जर आपण घेतला ना तर हे टाळता येईल. जमीन जुमला, शिक्षण, तंत्रज्ञान किंवा परदेशी प्रकल्पांमध्ये केलेली सावध गुंतवणूक दीर्घकालीन संपत्ती निर्माण करते. उच्चपदस्थ व्यक्ती व सल्लागारांची मदत घेणं फार गरजेचं आहे. गुरुच्या कृपेने योग्य मार्गदर्शन देणारे लोक जे असतात ना ते लाभदायक ठरतात. त्यांच्याकडून मिळणारा सल्ला हा आर्थिक नियोजनात गेम चेंजर ठरू शकतो. या काळात केलेले विचारपूर्वक निर्णय फक्त सध्याचा फायदा देणार नाहीत, तर येत्या काही वर्षांसाठी मजबूत आर्थिक पाया तयार करून देतील. याचबरोबर मित्रांनो, वैयक्तिक व कौटुंबिक जीवन तुमचं ह्या काळात कसं असेल? पुढील 45 दिवस मंगळ तूळ राशीमध्ये असेल. मंगळामुळे स्वभावात आक्रमकता, राग किंवा उतावळेपणा येऊ शकतो, पण गुरुची दृष्टी असल्याने शांतता, संतुलन आणि संयमही लाभेल बरं का. कुटुंबात तुमचे मत महत्त्वाचे ठरेल. नातेसंबंधात प्रामाणिकपणा व समजूतदारपणा वाढलेला दिसून येईल. मित्रांनो, गुरु आणि मंगळ यांचा नवम पंचम हा अत्यंत लाभदायक असतो. करिअर व व्यवसायामध्ये मित्रांनो धैर्य अधिक शहाणपण यांचे सुंदर मिश्रण तुमचे दिसून येईल. शिक्षण व संतती बाबतीतही शुभ काळ आहे. धर्म, अध्यात्म, सामाजिक कार्य यामध्ये प्रतिष्ठा व मान मर्ताबाही वाढतो. धाडसी निर्णय गुरुच्या दृष्टीने मित्रांनो सकारात्मक व सर्वांना लाभदायक ठरतील. त्यामुळे जी गुरुची दृष्टी आहे ही तुमच्यासाठी फार महत्त्वाची ठरत आहे. गुरुदृष्ट्या शुभम मंगलम भवेत, धैर्यम ज्ञानम च यशो लाभेत, सौख्यम वित्तम च दीर्घायु जातकः प्राप्नुयात सदा. अर्थ असा आहे की गुरुची दृष्टी मंगळावर पडली तर जातकाला धैर्याबरोबर ज्ञान, कीर्ती, सौख्य, धन आणि दीर्घायुष्य मिळते. तूळ राशीसाठी निष्कर्ष काय असेल? हा 45 दिवसाचा कालखंड म्हणजे धैर्य आणि शहाणपणाचे संतुलन असेल. मंगळाची ऊर्जा आणि गुरुच्या दृष्टीमुळे करिअर, व्यवसाय, नातेवाईक व आर्थिक व्यवहार यामध्ये तुम्हाला एक स्थिरता आणि सकारात्मकता जाणवेल. Prasad Kulkarni, Pandharpur. Shriram.